रामचंद्राबरोबर लग्न झाल्यानंतर माता सीता माहेरचा त्याग करतात आणि भगवंताला स्वीकारतात. भगवंताची राज्य असो, नगरी असो की संपत्ती असो किंवा इतर सर्व घटक जे भगवान प्रभू श्रीरामचंद्रांचे ते तिनं मनापासून स्वीकारलेले आहे. नंतर भगवंताला मिळालेला जो काही वनवास आहे माता सीता आनंदानं स्वीकारते. भगवान प्रभू श्रीरामचंद्रांना वनवास आहे, माता सीता वनवासात नाही आहे. ती तिच्या पतीबरोबर प्रभू श्रीरामचंद्रांबरोबर आनंदात आहे, मजेत आहे. तिनं ते आनंदानं स्वीकारलेलं जीवन आहे. मग माता सीतेच्या जीवनामध्ये खरा वनवास कुठं सुरू होतो? जो नसलेला साधू आहे त्याच्यावरती विश्वास ठेवतो. असणारा लक्ष्मण, असणारा साधू त्याच्यावरचा विश्वास डळमळीत होऊन जातो आणि परिणामी नस नसलेला साधू आहे त्याच्यावर ठेवलेला दृढ विश्वास खरा माता सीतेच्या जीवनात जो वनवास सुरू होतो तर असणाऱ्या साधूचा त्याग, असणाऱ्या साधूवरील विश्वास डळमळीत होतो आणि नसणाऱ्या साधूवर दृढ विश्वास राहतो. परिणामी नसणारा साधू विश्वासघात करून जातो. तोच त्या रावणावरील दृढ विश्वास आता सीतेचा विश्वासघात करतो आणि परिणामी माता सीतेला खरा वनवास जो सुरू होतो तर तो त्या रावणावर विश्वास ठेवल्यापासून. रामकृष्ण.